पुरंदरचं विमानतळ झालं तर ते आमच्या प्रेतावरून जाईल. आम्ही शेतकरी या विमानतळासाठी आमची जमीन देणार नाही. जिल्ह्यात इतर कुठेही सरकारने विमानतळ बनवावं, पण आमच्या या सात गावात आम्ही पुरंदर विमानतळ होऊ देणार नाही, असा निर्धार आता पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, खानवडी, पारगाव या सात गावांमधल्या लोकांकडून केला जातोय. हे विमानतळ उभं करण्यासाठी या सात गावातील साधारण दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर इतकं भूसंपादन करण्यात येणार आहे, ज्याच्या विरोधात आता या गावातील शेतकरी एकवटलेले आहेत. सध्या तरी या सात गावांमध्ये होणाऱ्या भूसंपादनापैकी एखतपूर या गावातील जमिनींच्या भूसंपादनासाठीचं ड्रोन सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलेलं आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांचा होत असलेला विरोध अद्यापही कायम आहे. शनिवारी जेव्हा हे सर्वेक्षण होत होतं तेव्हा या गावातील शेतकऱ्यांनी सर्वेक्षणासाठी वापरात येत असलेले ड्रोन फोडले. जमिनी मोजण्यासाठी आलेल्या पथकाला गावात जाण्यापासून थांबवण्यासाठी रस्त्यावर बैलगाडी आणि विजेचे खांब टाकले. शेवटी नाईलाजाने पोलिसांकडून या शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज करण्यात आलाय. आंदोलक शेतकऱ्यांकडून सुद्धा त्यावेळी पोलिसांवरती दगडफेक झाली, ज्यामध्ये झालेल्या धक्काबुक्कीत एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. आणि त्यानंतर आता समृद्धी महामार्गाप्रमाणे जमिनी विकत घेऊन विमानतळ करण्याचा घाट शासनाने घातलेला आहे. मात्र कोट्यवधी रुपये मिळाले तरी सुद्धा प्रकल्पाला जमीन देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. नेमकं काय काय घडलंय? पुरंदर विमानतळाला नागरिकांचा विरोध का होतोय? नागरिकांच्या विरोधामागची कारणं काय आहेत? विमानतळामुळे किती गावं बाधित होणार आहेत? राजकीय आरोप प्रत्यारोप, विमानतळामुळे प्लॉटिंग व्यवसायाला फुटलेलं पेव, या सगळ्याच गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊया याच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाला गेली अनेक वर्ष शांततेच्या मार्गाने विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध शनिवारी फुटला. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वेक्षणासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना अडवलं. पुढे बैलगाडी अंगावर घेण्याचं निमित्त करत पोलिसांनी शेतकऱ्यांवरती लाठी हल्ला केला, ज्यामध्ये कित्येक शेतकरी जखमी झालेत. आणि त्यानंतर शेतकऱ्यांकडून सुद्धा पोलिसांवरती तुफान दगडफेक करण्यात आलेली होती. शेवटी आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांची धरपकड सुरू होती. यात आंदोलनातील आठ ते दहा नागरिकांना पोलीस पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेलेले. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी सासवड इथे येऊन पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला. यावेळी शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल करू नका, तसेच त्यांना तातडीनं सोडून द्या अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी लावून धरलेली होती. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना ते सोडणार नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनमधून मागे हटणार नाही अशी भूमिका सुद्धा नागरिकांनी घेतली. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुरंदर विमानतळाचं आजचं सर्वेक्षणाचं कामकाज स्थगित करण्याचे आदेश दिलेले होते. पण ते एका वृत्तवाहिनीशी बोलताना असंही म्हणालेत की पुणे जिल्ह्याला विमानतळाची गरज आहे, हा प्रश्न सामोपचाराने सोडवणार असून पुण्याच्या जवळ जिथे कुठे जागा असेल तिथे विमानतळ करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुर्तास तरी हा विषय शांत झाला असला तरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेल्या कुंभारवळण येथील अंजना महादेव कामठे यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झालेला आहे. तर एखतपूर येथील विमल बाजीराव मोरे या पोलिसांच्या झटापटीमध्ये जखमी झालेले आहेत आणि त्यामुळे सगळेच शेतकरी संतप्त झालेले होते. लोकमतने दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत या ठिकाणी तीन शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मात्र यावरती प्रशासनानं अजून तरी कुठलीही पुष्टी केलेली नाहीये. मंडळी, दोन हजार सोळा साली राज्य सरकारने अधिसूचना काढत purandar आंतरराष्ट्रीय विमानतळाची घोषणा केली. त्यानंतर ज्या भागात हे विमानतळ उभं राहणार आहे त्या भागातील नागरिकांनी विमानतळाला विरोध केलेला होता. भूसंपादन कसं करणार, शेतकऱ्यांना याचा किती मोबदला देण्यात येणार यासारख्या अनेक मागण्या या भागातील नागरिकांनी मांडलेल्या होत्या. त्यानंतर पुढे अनेक वेळा विमानतळाला विरोध दर्शवण्यासाठी आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं होतं. पण यातही विरोध आणि समर्थन अशा नाण्याच्या दोन बाजू आहेत. तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला जेव्हा पुरंदरला आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार अशी घोषणा झाली त्यावेळी काहींनी विमानतळ आपल्या तालुक्यात झालं तर तालुक्याचा कायापालट होईल, स्थानिकांच्या हाताला काम मिळेल, रहदारी वाढेल, याचा फायदा तालुक्यातीलच नागरिकांना होणार असल्याचं सांगितलं आणि त्यामुळे काहींचा विमानतळाला विरोध होता तर काहींचं समर्थन असं चित्र दिसून आलेलं होतं. पुढे जसजसे दिवस गेले तसतसा विरोध वाढत गेला आणि शेवटी हे विमानतळ बारामतीला हलवणार अशा चर्चा रंगू लागलेल्या होत्या. जी जागा विमानतळासाठी दिली गेलेली होती त्या जागेवरती विमानांचं नाईट लँडिंग करताना अडचणी येत असल्याचं कारण देत विमानतळासाठी बारामतीच्या जागेची पसंती दिल्याच्या बातम्या सुद्धा समोर येत होत्या. पण झालं काहीतरी भलतंच. परिणामी बाधित शेतकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलन सुद्धा केलेली आहेत. तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला जेव्हा शासनाने नागरिकांना विश्वासात न घेता हा आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रोजेक्ट पुरंदरमध्ये आणला, यामुळे काही बाधित गावांचा विरोध या विमानतळाला झालेला आहे. त्या दृष्टीने गावकऱ्यांनी ग्रामसभा घेतल्या. आमच्या गावात विमानतळ नको म्हणून ग्रामसभेत ठराव मंजूर करून शासनाला वेळोवेळी पाठवले. गेल्या दहा वर्षांपासून या विमानतळाला या नागरिकांचा विरोध होताना दिसतोय आणि त्यासाठी अनेक आंदोलनं झाली, रास्ता रोको देखील करण्यात आला, पुण्याला देखील मोर्चा काढण्यात आला आणि त्यामुळे पुन्हा एकदा विरोध दर्शवण्यासाठी सगळे शेतकरी एकत्रित आल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, आता ज्या गावातील जमीन या विमानतळासाठी घेतली जाणार आहे त्या गावामध्ये त्या ठिकाणी पारगाव एक हजार सदतीस हेक्टर म्हणजेच दोन हजार पाचशे ब्याण्णव एकर, उदाचीवाडी दोनशे एकसष्ट हेक्टर म्हणजेच सहाशे पंचवीस एकर, गुंजवडी एकशे चाळीस हेक्टर म्हणजेच तीनशे सत्तावन्न पूर्णांक पाच एकर, एखतपूर दोनशे एकाहत्तर हेक्टर म्हणजेच सहाशे सदुसष्ट पूर्णांक पाच एकर, खानवडी चारशे चौऱ्याऐंशी हेक्टर म्हणजेच एक हजार दहा पूर्णांक पाच एकर, कुंभारवळ तीनशे एकावन्न हेक्टर म्हणजेच आठशे सत्तावीस पूर्णांक पाच एकर, वनपुरी तीनशे एकोणचाळीस हेक्टर म्हणजेच आठशे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच एकर अशी सीमा निश्चिती करण्यात आलेली आहे. या आकडेवरून जसं लक्षात येतं की सर्वात जास्त बाधित गावं ही पारगावमध्ये, तर वनपुरी या गावामध्ये सर्वात जास्त वाड्या वस्त्या आहेत. आता या सगळ्या जमिनींवरती न जाणे कित्येकांची घरं आहेत, मोठमोठी झाडं आहेत, मात्र विमानतळामुळे या सगळ्यांनाच रस्त्यावरती यावं लागणार आहे.
आता या भागामध्ये जास्त करून अंजिराची बाग आहे, सीताफळांच्या बागा आहेत, डाळिंबाच्या बागा आहेत, अशा कितीतरी बागा आहेत आणि शेती आहे, ती सुद्धा आता या विमानतळामुळे जाणार आहे आणि म्हणूनच इथं विमानतळाचा प्रोजेक्ट होऊ शकत नाही असं नागरिक सांगतायत. आता ज्या विमानतळासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जाणार आहेत त्या त्यांच्याकडून स्वेच्छेने घेतल्या जाणार आहेत असं पुरंदर तालुक्याचे विद्यमान आमदार म्हणजेच विजयबापू शिवतारे यांनी सांगितलं. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती स्वेच्छा खरेदीने भूसंपादन केल्यास प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळेल, तसेच तरुणांना रोजगार मिळावा म्हणून जवळच चौदाशे एकर गायरान जमीन आहे आणि या गायरान जमिनीवरती I T park करून स्थानिकांना रोजगार देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं शिवतारे यांनी सांगितलंय, ज्यालाही आता शेतकरी कडाडून विरोध करताना दिसत आहेत. मंडळी, दोन हजार सोळा मध्ये विमानतळाचा हा निर्णय झाला, पण गेल्या अनेक वर्षांपासून केवळ भूसंपादनासाठीचा निर्णय प्रलंबित होता. आघाडीचं सरकार असताना या तालुक्याचे तत्कालीन आमदार म्हणजे संजय जगताप यांनी आणि काही ग्रामस्थांनी या विमानतळाला विरोध दर्शवला होता. विमानतळासाठी निश्चित केलेल्या जागेपासून पूर्वेच्या दिशेला दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरील पर्यायी जागा महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांनी निश्चित केलेली होती. मात्र या नव्या जागेला संरक्षण विभागानं परवानगी नाकारली, त्यामुळे हा प्रश्न अधांतरी राहिलेला होता. आता पुन्हा एकदा याच जागेवरती विमानतळ होणार हे निश्चित झाल्यानं पुन्हा एकदा वाद चिघळला. पण काही केल्या दोन हजार एकोणतीस पर्यंत पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार असं म्हटलं जात आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी बैठक घेतलेली होती आणि त्यामध्ये राज्यातील तेहतीस विमानतळ आणि पुरंदर विमानतळाच्या बाबतीत चर्चा केली. जवळपास साडेतीन तास ही बैठक सुरू होती. मोहोळ यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत दोन हजार एकोणतीस पर्यंत पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ पूर्ण झालेलं असेल असं त्यांनी सांगितलेलं होतं. आता ही झाली प्रशासन आणि शेतकऱ्यांची बाजू. यात अनेक पुढारी आहेत, एजंट आहेत आणि दलाल सुद्धा सहभागी आहेत, ज्यांच्यामुळे प्लॉटिंग व्यवसायाला त्या ठिकाणी पेव फुटलाय. आधीच विमानतळामुळे इथले नागरिक शेतकरी विस्थापित होणार आहेत. त्यात हे स्थानिक पुढारी, एजंट आणि दलाल यांच्या माध्यमातून हजारो एकर क्षेत्र बाहेरच्या गुंतवणूकदारांना विकलं गेलंय. मिळालेल्या माहितीनुसार या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती बाहेरील गुंतवणूकदारांनी जमिनी खरेदी केलेल्या आहेत. हे दुसरे तिसरे कोणी नसून गावातीलच स्वयंघोषित पुढारी नेते असल्याचं सांगितलं जात आहे आणि या सगळ्यांकडून या सगळ्या शेतकऱ्यांना फूस लावली जाते. जमिनी विका, तुम्हाला त्याच्या बदल्यात चांगले भाव मिळतील असं या सगळ्यांकडून सांगितलं जातं आणि त्यांच्या जमिनी मोठमोठ्या गुंतवणूकदारांना विकल्या जातात. त्यात आता होती नव्हती ती सगळी जमीन या विमानतळामुळे जाणार असल्यानं शेतकरी संतप्त झालेत आणि म्हणूनच आता येणाऱ्या काळामध्ये पुरंदर विमानतळाचा प्रश्न मार्गी लागणार का, लागला तर तो कुठे होणार, शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळणार का, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या मानगुटीवरती पाय देऊन त्यांच्या जमिनी हिसकावणं योग्य आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या विशेष भारीच्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.